सध्या देवमूर्ती येथे अ, नांदेड Jalna समृद्धी महामार्गात जो मावेजा मिळत आहे त्याची जी प्रशासनाकडून शेतकऱ्यांची थट्टा उडवण्याचं काम सुरू आहे, त्यासाठी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आपण इथं आलेलो आहोत. अ, दादा, अ, कुठून आलेले आहात तुम्ही?
मी नंदापूर तालुका Jalna, कैलास शोभाळे, शेतकरी आहे आणि या ठिकाणी गौशाळा आहे आणि समृद्धी महामार्ग, नांदेड समृद्धी महामार्ग चालला आहे. तिथं धरणे आंदोलन चालू रस्त्यात दिसल्यामुळं मी आलो आहे. शेतकरी म्हणल्यावर शेतकऱ्याची काळजी शेतकऱ्यालाच येणार. शासनानं हा जो आजादुजा भाव चालला आहे, इथं दीड कोटी, दीड दोन कोटी रुपये इथं रेट आहे बाजारभाव. इथं वीस ते पंचवीस लाख रुपये शेतकऱ्याला द्यायला लागलात. तर आमची या माध्यमातून विनंती आहे प्रशासनाला, ही शासनाची चूक नाही, ही प्रशासनाची चूक आहे आणि प्रशासनाने ही वेळेत चूक सुधारावी. नसता इथे गौशाळा आहे आणि या आंदोलन जे आहे, आंदोलन करते सर्व शेतकरी, त्यामध्ये दिलीपजी राठे यांचं निस्वार्थी काम आहे आणि हे आंदोलन एवढं तीव्र होईल की याचं पुढचं भविष्य आम्ही काही सांगू शकत नाही. माझी या माध्यमातून शासनाला विनंती आहे, प्रशासनाला परत विनंती करतो की याकडे तर आपण काळजीने लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याला आजादुजा भाव नाही. आज आपण शेतकरा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्याला सर्वांचे प्रश्न मिटतात, शेतकऱ्याचे प्रश्न मिटत नाही. माझी या निमित्ताने सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून विनंती आहे की परत आपण हे आंदोलन थोडं सिरियसली घ्यावं, जेणेकरून प्रशासनावर ताण येणार नाही आणि शेतकरी जे आता पाच तारखेला यांनी आत्मदहनाचा इशारा दिला तिथपर्यंत यांना जाऊ देऊ नये अशी आम माझी विनंती आहे.
जसं आपण सांगितलं की जगाच्या पोशिंद्याला हिनवण्याचं काम सुरू आहे आणि ही पूर्ण चूक प्रशासनाची आहे, तर इथं कुठं राज्यकर्त्यांचं काम येत नाही का? राज्यकर्त्यांना जाब विचारलं नाही पाहिजे का की जे अधिकारी मनमानी कारभार करतात आहे, शेतकऱ्यांची पिळवणूक करतात आहे, तर राज्यकर्त्यांना आपण जे निवडून देतो त्यांचंही एक कर्तव्य बनतं की जेव्हा असं काही प्रोजेक्ट येतो, शेतकऱ्यांना त्रास होतो, त्यामध्ये त्यांनी इंटरफेअर करून प्रशासनाला जाब विचारून त्या शेतकऱ्यांना न्यायाची भूमिका मिळवून द्यायला पाहिजे.
या ठिकाणी Aamdar सध्या अर्जुन भाऊ खोतकर साहेब आहेत, खासदार कल्याण काळे साहेब आहे, माजी मंत्री आहेत इथं, तर यांनीसुद्धा याकडे लक्ष जर दिलं तर हा प्रश्न लवकर मार्गी निघाल आणि यांनी गरज आहे लक्ष देण्याची. हे बघा, राजकारण सगळ्या ठिकाणी नाही आहे, शेतकऱ्याच्या बाबतीत कोणीही राजकारण करू नये अशी माझी पण विनंती आहे.
धन्यवाद. जसं आपण अ, पाहिलं की नंदापूर येथील शेतकरी कैलासराव बाळे इथं पाठिंबा देण्यासाठी आंदोलनाच्या ठिकाणी आलेले, इथं जे शेतकरी आंदोलन करत आहेत, अ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे जगाच्या पोशिंदा आपण ज्याला बळीराजा अन्नदाता म्हणतो त्याला हिनवण्याचं काम वेळोवेळी प्रशासनाकडून सुरू आहे आणि या गोष्टींमध्ये राजकारण न करता वेळीच त्यांना ल- न्याय मिळ- मिळावा अशी ती अपेक्षा करत असून जितकं वेळ या प्रशासनाकडून लागेल या गोष्टीवर तोडगा काढण्यासाठी, तेवढंच हे आंदोलन चिघळत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर देवमूर्ती येथून मी अनुप राठी, आपण पाहत रहा Parshwabhoomi Digital.